नागरिकांना वीज वितरण कंपनीमार्फत नागरिकांना वीज वितरण कंपनीमार्फत बिल न मिळत असल्यामुळे नागरिकांना बसत आहे आर्थिक भुर्दंड. जुने शहरातील नागरिकांना विजेचे बिल मिळत नसल्यामुळे नागरिकांना आपले कामधंदे सोडून बिल घेण्यासाठी जुने शहर ते बसस्टँड, बसस्टँड ते Ratanlal plot, M S E B office असे एकूण चाळीस रुपये व वापस यायसाठी चाळीस रुपये असे टोटल अस्सी रुपये ग्राहकांना नाहक मोजावे लागत आहे. सोबतच ग्राहक सेवा केंद्रात बिलासाठी असलेली गर्दी यामध्ये उभे राहून एक ते दोन तास थांबून बिल घ्यावे लागत आहे. यामुळे जुने शहरातील नागरिक वैतागले असून बिल भरणाऱ्यामध्ये याविषयी नाराजी व्यक्त होत आहे. आम्हीच बिल भरायचे, आम्हीच बिल काढायला जायचं, तर महावितरण कंपनी काय करत आहे? ज्या ठेकेदारांना हे काम दिलेलं आहे त्या ठेकेदारांचा बिल घरापर्यंत देण्याचं काम नाही का, असा प्रश्न नागरिकांमध्ये आहे. याविषयी बिलाच्या कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टरला सांगतो. आम्ही सब कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क साधला असता त्यांनी मी माझ्या माणसाला सांगितलेलं आहे, ते आपले बिल नक्कीच पोहोचवतील. परंतु नागरिकांचे असे म्हणणे आहे की आम्हाला हा मेसेज मिळाल्यानंतर तीन ते चार महिने झाले, अद्यापर्यंत बिल मिळालेले नाही. तरी लवकरच ऊर्जा मंत्र्यांना याविषयी तक्रार देण्यात येईल, असे नागरिकांनी स्वराज्य न्यूज चॅनलला सांगितले.